औसा तालुक्यातील भादा येथे श्री क्षेत्र नागोबा मंदिर देवस्थान या ठिकाणी जीर्णोद्धार व कलशरोहण प्रथम वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री रामकथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रामाचार्य कथाव्यास ह ब प आनंदजी महाराज नाशिक त्र्यंबकेश्वर यांची कथा या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी व्यासपीठ अधिकारी आहेत ह ब प खंडू महाराज लटोरे बहादा. आणि सर्व नागरिकांना हे मंदिर समितीतर्फे या कार्यक्रम पत्रिचे पत्रिकेचं वाटप आणि या सप्ताहामध्ये सहभागी होण्यासाठी घरोघरी जाऊन या ठिकाणी पत्रिका देण्यात येत आहे. अशाच पद्धतीचा आज पुजारी आनंदा कोळी तात्या आणि पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि घरोघरी या ठिकाणी पत्रिका पोहोचवत आहेत.
हा, बघा बरं झालं ॲडव्हर्टाईज आपली. हे कार्यक्रम का बघा.
या सप्ताहाचा प्रारंभ शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होत आहे आणि सांगता होत आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त संख्येने या नागोबा सप्ताहामध्ये आपण सहभाग नोंदवावा.
अन्य कमजोर पर हमला करता है, जो उन्हें बहुत गंभीर नुकसान पहुंचाता है। इस।